नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आज आहे आपल्या साठ दिवसाच्या चॅलेंजमधील आठ दिवस आहे अठरावा. तर आता आपण निघालोय दुकानावर. तर मग चला बघूयात आज दिवसभरात काय होतंय ते दाखवतो ब्लॉगमध्ये तुम्हाला.
देवाला नमस्कार करून म्हणायचं.
आता ते बापू राहतात ना तिथं, त्यांचं बांधकाम काढलं मग पुढे ना, त्याच्यामुळे शाखा टाकायला लागली.
पैसे काय किती नाही घेतले?
काय नाही, त्याला कशाला देतोय काय?
एकशे वीस आहे. एकशे वीस.
हा, तुम्हाला टाकलं चालू दुकान
नाही, व्यवस्थित आपलं रेग्युलर चांगलं आहे.
पाच वर्ष वीस हजार घासणार, पंधरा लाख भरायचे.
बरोबर आहे.
मला सांगा, पंधरा लाखात बिझनेस कसा होईल?
मला भारी होईल पाहिजे असलं.
पाहिजे तसा बिझनेस उभा होतो, जिथं पाहिजे तिथं.
चांगलं आहे. बरोबर आहे.
पुण्यासारख्या चांगल्या ठिकाणी मार्केटमध्ये म्हणलं तरी पंधरा लाखात बिझनेस चालू होतो.
बसणार धंदा.
पुण्यामध्ये धंद्याला लाईन चांगलं आहे पुढं.
राजू फेमस आहे.
हा.
आता मी चालू करायचे ते मी राजूकडेच खायचो.
छान लागायची त्यांची पाणीपुरी खायला, एक वेगळीच टेस्ट असायची.
दोन दिवस तरी. शिल्लक आहे बाबा, लय शिल्लक आहे आज. लय शिल्लक आहे, घेऊन काय करतो?
मला एका वक्त कॉन्फिडन्स येऊन जातो, मग गाडी नो प्रॉब्लेम. आम्ही पडल्याशिवाय मार्ग निघणार नाही.
Device powering off.
तर मित्रांनो, हा होता आजचा आपला ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, फॉलो करायला विसरू नका. आता भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.